प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला घरातल्या सिलेंडरपासून बँकेच्या नियमांपर्यंत बऱ्याच गोष्टींच्या नियमात आणि किमतीत सरकारी संस्था बदल करत असतात. या बदललेल्या नियमांचा अंदाज घेऊन सर्वसामान्य माणूस येणाऱ्या महिन्याचं बजेट ठरवतो. आता मे संपून जून महिना आलाय. या महिन्यातही काही महत्त्वाचे बदल होणार आहेत. ज्याप्रमाणे आपण ए टी एम कार्डनं आपल्या अकाउंटमधून पैसे काढतो, तितकंच आता पी एफ अकाउंटमधून पैसे काढणंही सोपं होणार असल्याच्या बातम्या गेल्या काही दिवसांपासून येत होत्या. याचबाबत आता मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. जूनमध्ये E P F O three point O launch होणार आहे. आधार कार्डच्या बाबतीतही जून महिन्यात एक महत्त्वाचा बदल होणार आहे. सध्या किरकोळ खर्चापासून ते मोठ्या ट्रान्झॅक्शन्सपर्यंत सर्रासपणे वापरल्या जाणाऱ्या यू पी आयमध्येही काही बदल या महिन्यात होणार आहेत. जून महिन्यात होणारे पाच महत्त्वाचे बदल नेमके कोणते आहेत, E P F O three point O नेमकं काय आणि Aadhaar, U P I, F D संदर्भात एक जूनपासून होणारे बदल काय, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर एक जूनपासून होणारा पहिला बदल आहे ई पी एफ ओ संदर्भातला. देशभरातील लाखो कर्मचारी ज्या प्रकारे सध्या पी एफची रक्कम काढतात ती पद्धत बदलण्याचा विचार ई पी एफ ओ म्हणजेच एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन गेल्या काही काळापासून करत होतं. केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्रालय आणि एन पी सी आय म्हणजेच नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या माध्यमातून पी एफ काढण्याची पद्धत बदलण्याचा निर्णय ई पी एफ ओने घेतला होता. याच पार्श्वभूमीवर ई पी एफ ओ जून महिन्यात E P F O three point O launch करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. ग्राहकांना पी एफ काढण्यात कोणतीही अडचण येऊ नये आणि त्यांच्यासाठी ही प्रक्रिया सोपी व्हावी यासाठी E P F O three point O हा प्लॅटफॉर्म लॉन्च करण्यात येणार आहे. केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी माध्यमांशी बोलताना याबाबत माहिती दिली होती. E P F O three point O हा प्लॅटफॉर्म ग्राहकांना ऑटो सेटलमेंटसाठी मदत करेल. खात्यात काही बदल करायचे असतील तर ते डिजिटली करता येतील. तसंच पी एफ काढण्यासाठी ए टी एमच्या आधारावर एक प्रणाली तयार केली जाईल असंही मांडवीय यांनी स्पष्ट केलं होतं. आता जर एखाद्या ई पी एफ ओ सदस्याला पी एफ काढायचा असेल तर त्यासाठी आधी त्यांना ऑनलाईन पद्धत वापरून ई पी एफ ओकडे पी एफ काढण्यासाठी दावा करावा लागतो. त्यानंतर ई पी एफ ओ ऑफिसकडून पी एफची रक्कम काढण्यासाठी परवानगी मिळेपर्यंत वाट बघावी लागते. हा वाट बघण्याचा वेळ निश्चित नाही, म्हणजेच ई पी एफ ओ ऑफिसकडून ही परवानगी मिळायला काही दिवस ते काही आठवड्यांचाही वेळ लागू शकतो. पण E P F O three point O हा प्लॅटफॉर्म ग्राहकांचा हा वेळ वाचवण्यासाठी फायद्याचा ठरू शकतोय. E P F O three point O मुळे पी एफ धारकांना पहिला फायदा होऊ शकतो तो म्हणजे ऑटो क्लेम सेटलमेंट करणं शक्य होईल. यामुळं पी एफ काढण्यासाठी लागणारा वेळ तर कमी होईलच, पण लोकांच्या बँक खात्यात आधीपेक्षा लवकर पी एफचे पैसे जमा होतील. दुसरं म्हणजे नवीन यू पी I इंटिग्रेशनमुळे E P F O सदस्य एक लाख रुपयांपर्यंत पैसे काढू शकतात, ज्यामुळं इमर्जन्सी असताना पी एफ सहज उपलब्ध होईल. कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या सचिव सुमिता डावरा यांच्या मते या अपडेटमुळं कर्मचाऱ्यांना यू पी I प्लॅटफॉर्मवर थेट त्यांचा पी एफ बॅलन्स तपासता येईल आणि वाट न बघता त्यांच्या बँक खात्यात फंड ट्रान्सफर करता येईल. त्यामुळं लाखो पी एफ धारकांसाठी हा एक फायद्याचा बदल असून तो जून महिन्यात अंमलात येण्याची शक्यता वर्तवली जाते. यानंतर एक जूनपासून होणारा दुसरा बदल आहे आधार कार्ड अपडेटचा.
तुम्हाला जर आधार कार्डमध्ये नाव, पत्ता, जन्मतारीख, लिंग, मोबाईल नंबर यांसारखे काही महत्त्वाचे बदल करायचे असतील तर त्यासाठी हीच योग्य वेळ आहे, कारण यानंतर आधार कार्डमध्ये काहीही अपडेट करायचं असेल तर त्यासाठी पैसे मोजावे लागू शकतात. आधार कार्डमध्ये कसल्याही प्रकारचं अपडेट करायचं असेल तर ते ऑनलाईन किंवा ऑफलाईन म्हणजेच अधिकृत केंद्रावर जाऊन करता येतं. चौदा जूनपर्यंत आधार कार्डमध्ये अपडेट करण्यासाठी कोणतीही फी भरावी लागणार नाही, पण त्यानंतर आधार कार्डमध्ये माहिती अपडेट करायची असेल तर त्यासाठी पैसे मोजावे लागणार आहेत. आधार कार्ड ऑनलाईन अपडेट करत असाल तर त्यासाठी पंचवीस रुपये, तर ऑफलाईन आधार केंद्रावर जाऊन अपडेट करत असाल तर पन्नास रुपये शुल्क चौदा जून नंतर आकारलं जाणार आहे. ऑफलाईन आधार सेवा केंद्रात जाऊन किंवा U I D A I dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटवर माय आधार पोर्टलवर लॉग इन करून आधार कार्ड नंबर आणि ओ टी पीच्या सहाय्यानं तुम्हाला लॉग इन करता येईल. त्यानंतर तुम्हाला आधार कार्डमध्ये जी माहिती अपडेट करायची असेल ती करता येते. चौदा जूनपर्यंत आधार कार्ड अपडेशन मोफत असल्यामुळं या सेवेचा लवकरात लवकर लाभ घेण्याचं आवाहन केलं जात आहे. एक जूनपासून होणारा तिसरा बदल म्हणजे एफ डी व्याजदराच्या संदर्भातला. आरबीआयनं फेब्रुवारी आणि एप्रिल अशा दोन्ही वेळा रेपो रेटमध्ये पंचवीस बेसिस पॉईंट्सची कपात केली होती. जून महिन्यातही आरबीआयकडून आणखी एकदा काही बेसिस पॉईंट्समध्ये कपात केली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आरबीआयच्या निर्णयामुळे आता काही बँकांनीही त्यांचे एफ डी व्याजदर कमी करण्याचा निर्णय घेतलाय. I C I C I बँकनं एक जूनपासून एफ डीवरील व्याजदरात वीस बेसिस पॉईंट्सची कपात करणार असल्याचा निर्णय घेतलाय. आरबीआयच्या धोरणांमुळे अनेक बँका त्यांच्या व्याजदरांमध्ये बदल करत असल्यामुळं ठेवीदारांनी वेळोवेळी यावर लक्ष ठेवलं पाहिजे असंही तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे. यानंतर एक जूनपासून होणारा चौथा बदल आहे क्रेडिट कार्डच्या संदर्भातला. काही बँकांनी एक जूनपासून त्यांच्यामार्फत दिल्या जाणाऱ्या क्रेडिट कार्डच्या बाबतीत काही नियम बदलण्याचा निर्णय घेतलाय. या बदलानुसार क्रेडिट कार्डद्वारे वीज, पाणी यांसारखी युटिलिटी बिलं भरण्यावर अतिरिक्त शुल्क आकारले जाऊ शकते. तसंच कॅशबॅकच्या अटीही बदलल्या जाऊ शकतात. उदाहरणच द्यायचं झालं तर कोटक बँकेच्या निर्णयानुसार तुम्ही जर क्रेडिट कार्डची महिन्याला असणारी लिमिट ओलांडली तर त्यानंतरच्या बिल पेमेंटवर तुम्हाला अतिरिक्त शुल्क भरावं लागू शकतं. याशिवाय H D F C bank, Axis बँकही त्यांच्या क्रेडिट कार्डच्या सुविधांमध्ये बदल करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. एक जूनपासून होणारा पाचवा बदल आहे UPI ट्रान्झॅक्शन संदर्भातला. UPI ट्रान्झॅक्शनसाठीही एक नवीन नियम लागू करण्यात येणार असल्याच्या बातम्या आहेत. तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व UPI ॲप्समध्ये व्यवहार करताना युजर्सला फक्त अल्टिमेट बेनिफिशरी म्हणजेच युजर्सचं जे बँकेमध्ये नाव आहे तेच दिसेल. आधी क्यू आर कोड किंवा डिजिटल पेमेंट करताना ठेवलेली नावं यापुढे दिसणार नाहीत. या बदलामुळं डिजिटल पेमेंट हे अधिक ट्रान्सपरंट होईल. कोणतंही डिजिटल पेमेंट करताना युजर्सचं खरं नाव दिसेल, ज्यामुळं ऑनलाईन फसवणुकीची प्रकरणं टाळता येतील. तसंच ऑनलाईन व्यवहार केल्यावर UPI वापरकर्त्यांचं नाव दिसत असल्यामुळं फसवणूक झाली तरीही फसवणूक करणाऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचणं सोपं होईल. याशिवाय दर महिन्याला गॅसच्या किमतीही बदलत असतात. याही महिन्यात घरगुती गॅस आणि व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतींमध्ये बदल होऊ शकतो. मागच्या महिन्यातही हा बदल झाला होता. एक जूनपासून सेबीनं म्युच्युअल फंडच्या कट ऑफ वेळेतही बदल केलाय.
ऑफलाईन व्यवहारांसाठी दुपारी तीन वाजता आणि ऑनलाईन व्यवहारांसाठी संध्याकाळी सात वाजता वेळ असेल. एकीकडं Aadhar card अपडेटसाठी सरकारचा पैसे आकारण्याचा निर्णय लोकांचं नुकसान करणारा, तर E P F O three point O हा लोकांना दिलासा देणारा निर्णय मानला जातोय. जूनमध्ये होणाऱ्या या बदलांबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.